ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता जोशी या अशोक सराफ यांच्या पत्नी असल्याचं आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. nivedita saraf यांचा मुलगा शेफ असला तरी त्यांचे आई वडील हे दोघेही कलाकार असून त्यांची बहीण ही देखील अभिनेत्री आहे हे फारच कमी जणांना ठाऊक आहे. आज आम्ही तुम्हाला nivedita saraf यांच्या बहिणीबद्दल म्हणजेच अशोक सराफ यांच्या मेहुणीबद्दल सांगणार आहोत. त्यांचं नाव आहे minal paranjpe. minal paranjpe यांनी डॉक्टरेट केली असून त्यांनी आपला अभिनयाचा छंद देखील जोपासला आहे. मिनल यांनी अरण्यक या नाटकामध्ये कुंतीची भूमिका साकारली होती. याशिवाय ध्यास पर्व या चित्रपटात देखील त्या महत्त्वाच्या भूमिकेत दिसल्या होत्या. निवेदिता जोशी यांचे वडील गजन जोशी आणि त्यांच्या आई विमल जोशी या दोघीही कलाकार होते. त्यांचा अभिनयाचा वारसा त्यांच्या दोन्ही मुलींनी जपला. nivedita saraf यांच्या वडिलांनी सत्तरच्या दशकात दैवाचा खेळ, आधार, सौभाग्यकांक्षिणी अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तर मग तुम्हाला निवेदिता जोशी सराफ आवडतात का? त्यांचा कोणता सिनेमा तुम्हाला खूप आवडतो हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.